Hello guys, welcome back to my new vlog. तर आत्ता मी आले माझ्या मम्मीच्याकडे, कारण आज आमचा डिनर प्लॅन इकडेच आहे आणि आम्हाला डिनर करायला इथेच बोलवले. म्हणजे आता महिना स्टार्ट होईल, श्रावण महिना, तर मग आमच्या इथे नॉनव्हेज खात नाही, मग इथे बोलवलं तर आम्हाला आज जेवायला. आणि पियू नुसतं धावतो घरात, दिसत असेल बघा, नुसती मस्ती मस्ती. माझ्या घरातली सगळी कामं वगैरे आवरलीत मी आणि आलो इकडं. संध्याकाळचे किती वाजता आलो मी? 6:30 वाजता आली आहे. बाबू इथे ये ना, इथे ये, इथे बोले, हॅलो गाईज बोले. <laughs> तर मी आले इथे आणि माझ्या पियूची मस्ती वगैरे बघा. बाबूनी काय घेतलं दाखवू बाबू. स्मरणिका टाकायची ना, उचल उचल, हा उचल आणि ओम ओम कर, ओम ओम कर. जेवण आता मी आणि माझी सिस्टर दोघी मिळून बनवू. ती मला सर्व कापून देते आणि मी बनवण्याचं काम करेन, कारण मला माझ्याच हातचं आवडतं. आणि मम्मी घरात नाही, आता मम्मी येईल किती अर्ध्या पाऊण तासात मम्मी येईल घरी. बघा याची मस्ती बघा, इथं बघा याने काय काय काढलंय बघा, काय काय काढलं असं दाखव. कसं वाटतं आमचं किचन नक्की सांगा. ही बघा, ही बघा, इथून बघतोय, इथून बघतोय, इथून बघतोय. आणि पसारा बघा किती केला हिने, कापायचाच काम दिलं तेवढा पसारा. याची इतकी मस्ती चालू आहे ना, माझ्या नाकी नऊ आणलेत. आता यांना पण यायला टाइम आहे, बोले अर्धे पाऊन तासात मी येतो. आणि हो देवारात जातो, सर्व वस्तू पाडतोय सर्व. बघा इथे खोबरं वाटून घेतोय. दे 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 दे, बोल कसं बोलतात बघा बघा बघा, त्याची मस्ती बघा. आता त्याच्यात जाईल आणि बोट टाकायचा प्रयत्न करेल. ए धर त्याला, धर धर धर, बटन टाकले बघ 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 बघ, चल खाली. हिने इथं तांदूळ ठेवला आणि ती धावत गेली त्याला पकडायला. याने इथं तांदूळ मारलाय बघा, हे बघा तांदूळ सांडव.
घरची घेऊन ये म्हणा चालू.
बोलते बघ काय तुझ्या, ए तुझ्या घरची आणि बोलते. त्याने सगळं तांदूळ सांडवलं. झाडू दे माझ्याकडे, झाडू दे. हा मारेन तो, लय आगाव झालाय. त्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं ना मी टेप का लावली ते, तर हा पोरगा आहे ना माझा तसाच करतोय, परत परत तसाच करतोय. मी दमली आता याच्या पाठी धावून धावून दमली. बाबा, हा आहे माझा वेट लॉस होण्याचं कारण. लोक जास्त त्याच्यावर बोलतात ग.
एक दिवस येतच म्हणजे एक काम नाही, हजार काम.
हा, परत बोल, परत बोल. पियूची मावशी बोलताय तू एक दिवस येतोस पण माझे हजार काम वाढवून जातस. आता याची मस्ती बघा, याचं काय चालू आहे बघा. हा हे बघा,
तुमच्या घरी, तुमच्या घरी जा, तुमच्या घरी जा कर.
आमच्या घरी नाही असं करत, आमच्या घरी बिलकुल नाही करणार तर.
आमच्या घरी त्याचं सगळं वेगळंच चालू असतं.
हा? काय? काय?
बाबू, माऊला पादे पादे, किसी दे, किसी दे. बघा.
जा, तुमच्या घरी जा, तुमच्या घरी जा.
बाबू, तिला दम दे, दम दे, तिला दम दे.
हल्ली अक्कल आली.
तू बोल आप, बोल, तू बोल आप, बोल.
आप, आप, आप. तू आप. तू जा.
यो.
अगं, सोपं तोडशील.
आणून देव, बोल बाबू. डॅडीला घेऊन देईल, बोल. काय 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 काय? ये, ये, ये.
चटकी, चटकी.
चटकी कशी करते बाबू? चटकी. हा, बघा कसं सांगते, चटकीन हो करते, पण त्याला जराही भीती नाही.
नोज, नोज कुठं आहे?
नोजी दाखव. तिला बोलली, तू कियूला घे, मी जेवण बनवते. बाबा, कियू जाम मस्ती करतो, जाम म्हणजे जाम. आणि आतापासूनच ना, पहिल्यापासून तो झाल्यापासून त्याची मस्तीच आहे. झाला तेव्हा त्याला फक्त म्हणजे असं ह्याच्यात घे, घेऊनच बस, त्याला खाली ठेवलेला बिलकुल जमत नाही. आणि आता आता कोणच्या इथं जाणार पण नाही आणि जातो तो फक्त मोजक्या माणसांच्याच इथं जाते. बोल, किती मस्ती करतोस तू, बोल. नोज दाखव बाबू, नोज येते. हा नोज. आणि आईज, आईज, मम्माचा आईज कुठे आहे? हा, मम्माचा आईज कुठे आहे? लसूण सांगते.
मिक्सर लावू.
मिक्सर लावायला सांगते. नको लावू, नको लावू मिक्सर, लोट आतमध्ये, तो वडील
नाही नाही, संपला. संपलं मिक्सरचं.
मिक्सर.
काय
मी आता बनवते मटण. कुकरला लावलंय मी मटण शिजायला आणि इथे ठेवलंय भात. बघा, बघा काय केला.
चावला.
चावला ना?
टी शर्ट चावतो, टी शर्ट चावतो, टी शर्ट.
ए, काय रे, का चावतं? दात येताना, दाढी येताना त्याला म्हणून. बाबा, बाबा, तुझं कसं चावतंय? आज तुझे कसं चावतंय? माझं तर कसलं चाव मोठं मोठं घेतंय.
बाई, मी माझी मम्मी नाव सांगेन.
टी शर्ट गेली वरती. ए, की तसं नाही करायचं बाबू, मार खाशील. मग रोज तोडतंय माझं केस, तोडून तोडून येतं बा. रोज वडते, झोपेत उठला ना.
हा, जा बाबा.
आता मी काय बोलत होते, काय बोलत होते बाबू? हा उठतो सकाळी 6 वाजता आणि 6 वाजता उठला ना की मला उठवायची त्याची सुरुवात आणि पहिलं माझं केस पकडील. हे बघ, इथले केस मग जाम तोडते आणि केस बघ आता किती माझं बारीक झालं.
त्यांनीच तोडलं केस तुझं. चटकी बाबा, चटकी.
घेतलेलं हे. हा हा कॅसिओ माझ्या आजोबांनी घेतलेला. बाबी, तू कोणच बाबाचा काय बोलतात? नाही, बाबाचा कोण पंतूस ना? ना आपण ना तुझी पंतूस आहे, पंतूस. ह्यो आमच्या आजोबांनी घेतलेला माझ्या भावाला ना.
बाबांच्या रिलेटेड बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या मी सध्या तरी सोशल मीडियावर शेअर नाही करू शकत. मला वाटेल तेव्हा मी करीन, कारण आमचा बाबा, आमच्या बाबावर खूप प्रेम होता आणि आम्ही जिथपर्यंत आहोत तिथपर्यंत आमचे बाबावर प्रेम राहील. इथं बघा, आमच्या बाबाचा फोटो आहे, आईचा फोटो आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, माझे आजोबा आहेत. थांबा, मी बॅक कॅमेऱ्यात दाखवते. हे वाला आमचे आजोबा आहेत, ही आमची आई आहे आणि हे वाला आमचे पप्पा आहे. तर माझ्या आजीचा आणि आजोबांचा फोटो बघा. आमचे आजी आजोबा खूप जीवलग असे माझे फ्रेंड सुद्धा होते हा माझे आजोबा. त्यांचा एकाही नातवंडावर जीव नव्हता जेवढा माझ्यावर होता. पण बघा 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 बघा, एवढा जीव होता माझ्या आजोबांचा माझ्यावर की तुम्हाला मी काय सांगू. अतिशय प्रेम करायचे माझ्यावर. पण सोशल मीडिया आहे ना, बोलू नाही शकत. जेव्हा बोलायचं असेल तेव्हा बोलीन, मिर्च मसाला सगळा देईन, मला आन्सर पण करणं येतं. बस, मला ना खरंच बाबाची खूप आठवण येते आणि म्हणून ना मी असा विषय पण नाही काढत कधी, माझ्या घरी पण नाही असं मी कधी विषय काढत, कारण मला ना जाम रडायला येतं. मग मला खरंच सांगू नाही शकत, कारण मला माझ्या आजोबांची खूप खूप आठवण येते. आणि लिटरली जेव्हा मी त्यांचा फोटो बघते समोर किंवा पियूचा आणि बाबाचा फोटो समोर बघते ना, तेव्हा खूप म्हणजे खूप वाईट वाटतं आणि मला खूप आठवण येते. म्हणजे बाबा आहेत ना, मला भेटायला यायचे माझ्या घरी, पण बाबा अचानक आजारी पडले आणि आजारी पडले तर मी अशी वाट बघत होती की अजून बाबा आला कसं नाही मला भेटायला घरी माझ्या. आणि काय माहिती, तेव्हा मला एकदम ते मनात ना एकदम अशी आस लागलेली होती, माझ्याच मनात आस लागलेली की बाबा अजून भेटायला कसं आला नाही. कारण बाबा हमेशा मला माझ्या घरी सासरी, हा सासरी यायचा भेटायला संध्याकाळच्या टायमिंगला 7-8 7 वाजता यायचा आणि कधीतरी चहा प्यायचा न कधीतरी मी असायची, कधी कधी नसायची. मग बाबा माझ्या सासूबाईंना भेटून जायचा. मग आई मला सांगायची की हा तुझा आजोबा आलेला म्हणून. तर बाबा जेव्हा आजारी पडले ना, तर बाबाला दवाखान्यात नेलेला आणि मला माहित पण नाही की तिथे बाबा होता म्हणून. जस्ट बाबा त्या गाडीत होता, ती गाडी समोरनं गेली आणि मी आमच्या गाडीत होती. मला माहितीच नाही की बाबा आहे ते, नाहीतर मला असं माहिती असतं की बाबा आजारी आहे तर मी 100% बघायला गेली असती बाबाला. बऱ्याच गोष्टी आहेत त्या मी आता नाही सांगू शकत, जेव्हा टाइम येईल तेव्हा सांगेन. आणि बापाची जागा आमच्या आजोबांची होती, कारण आम्ही खूप छोटे होतो तेव्हा आमचे डॅडी गेले. त्याच्यानंतर मग बाबाच होते जे आम्हाला एकदम असा जीव लावायचे की एकदम आमचे फ्रेंड. आणि माझे तर जास्तच लाड, मी तर जास्त लाडकी होती, एवढी लाडकी का बोलू नका. आणि एक बाबांनी मला प्रेझेंट पॅकेट दिला होता, त्याच्यात ते पैसे आणि तो जे शब्द लिहिलेले, ते जे शब्द लिहिलेले बाबांनी, ते माझ्या एकदम मनात बसलेत की हा असा पण असू शकतंय. लोकांनी जरी किती तोडाचा प्रयत्न केला तरी तुटू नाही शकत, कारण मी त्यांच्या जवळची होती. असं असतं तर बाबांनी मला कधीच दिली नसती चिठ्ठी वगैरे लिहून आणि त्याच्यात ब्लेसिंग लिहिल्यात. ह्याच माझ्यासाठी आयुष्यभर पुरेसे आहेत. लोकांनी किती जरी पैसे घेतले, पैसे खाल्ले, पैशाला व्हॅल्यू मी देत नाही. पैसा आज आहे तर उद्या नाही. माणसाला जास्त व्हॅल्यू देते. आणि सर्वांनाच माहिती आहे, माणसाने किती जरी कमावला, किती जरी जमवला तरी ते इथेच राहणार आहे, वरती कोणच नाही नेणार. आणि बाबांनी जे मला पैसे दिलेले ते पण माझ्या पर्समध्ये अजूनपर्यंत, जी माझी लग्नाची पर्स होती त्याच्यातच तो प्रेझेंट पॅकेट ठेवलाय मी अजूनपर्यंत. आणि ती चिठ्ठी सुद्धा, म्हणजे पैसे संपवायचं तर जाऊ दे, ती चिठ्ठी सुद्धा तशीच्या तशीच ठेवली मी. खूप खूप माझ्यासाठी ती इम्पॉर्टंट आहे. मी ह्यांना बोललेली की ही चिठ्ठी कुठं गेली बाय. आता माझं कियू सगळ्या वस्तू काढत असतो, तर ही चिठ्ठी कुठं गेली, तर मी असं बोललेली आहे ना, तर हे मला काय बोलले असतील, तू लॅमिनेशन आहे ना, लॅमिनेशन करून ठेव, म्हणजे कुठं जाणार नाही, तर नोटी पण त्याच्यात ठेव आणि ती चिठ्ठी आहे ना ती पण ठेव, म्हणजे तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू बघ. मी तशी पण मी बघत असते ती चिठ्ठी वगैरे, पण असं आहे की हे बोलले की कुठं जायला नको, फाडायला नको कियूने वगैरे. तसं पण कियूच्या पासून मी सर्व गोष्टी लांबच ठेवते, मी हमेशा बोलतेच ना, पण कुठं जायला नको म्हणून तू लॅमिनेशन करून ठेव, म्हणजे तुझ्या जिंदगीभर लक्षात राहील ह्या गोष्टी. आणि आठवण म्हणून माझ्याकडे बरंच काय आहे बाबांचा आशीर्वाद जास्त महत्वाचा आहे. मी माझ्या कियूच्या बड्डेच्या व्हिडिओमध्ये पण बोललेली, बड्डे गिफ्टची व्हिडिओ आहे ना त्याच्यात पण बोललेली, पैसे नको, कपडे नको, पाहिजे काय ब्लेसिंग, जे ऑलरेडी मला भरपूर लोक देतात. मला जरुरी नाही का माझ्यासाठी हे ती माणसं, माझी जी माणसं आहेत ना तीच माझ्यासाठी खूप आहेत. होलीचा टाइम होता, खरंच सांगते, होलीचा टाइम बाबाला तुला भेटलेलं ना बाबा, हिला भेटलेलं बाबा नाही होलीच्या दिवशी नाही का कियूला भेटायला आलेल्या, तेव्हा हिला भेटलेले खाली माझे आजोबा.
हा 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 ठीक.
आणि हिने सांगितलं की दीदी आली म्हणून. आणि बाबा विचारणार होते की तिला काय झालं म्हणून, बाबाला माहितीच नव्हतं की माझी डिलिव्हरी झाली म्हणून. तर हा सांगितलं हिने का दीदीला, म्हणजे बाबा विचारणार होते आणि हिने सांगितलं की दीदीला मुलगा झाला म्हणून. तर माझ्या कियूला भेटायला आलेले आणि माझ्या कियूला पैसे पण दिलेले, 500 रुपीज ना, 500 रुपीज पण दिलेले माझ्या कियूला. आणि फोटो पण नाही, मी तेव्हा फोटो पण काढून ठेवला, काय म्हणत त्याला काय माहिती, आम्ही फोटो पण काढला. आणि बोलत होते एवढा भारी पोरगा, एवढा भारी आहे का बस काय सांगू, म्हणून मी जास्त विषय नाही काढत, मला रडायला येतंय. आ काय इथं इथं Thank you. जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. आता हे येतील, मग आम्ही जेवू आणि नंतर निघू घरी जायला. दाखवते तुम्हाला मी कसा बनवलाय मटण तो. टेस्ट आमचं झालेलं आहे मटण, भात पण झालेला आहे आणि भाकरी पण आलेल्या आहेत. तर आता आम्ही बसतोय जेवायला. मी आणलेले त्यांना लॉलीपॉप, सर्वांचे खाऊन झालेत. मला ना माझ्या सिस्टरला दोन ठेवलेत, पण ते मी काही खाणार नाही. मी खात नाही आजकाल चिकन. बटाटा आणि रस्साच खाते चिकनचा. हा, आता जेवायला बसतो आम्ही. चला तर मग या जेवायला पटापट.
केली चालू. ब्लॉग चालू केला की नाही?
कोणी दिली? आईने दिली. कोणी दिली? हे, पिटतंय, पिटतंय, पिटतंय. चला. टीत कुठे तुझा? टीत, टीत. ए, आता, आता. टीत. टीत. हा, दे, दे, माऊला दे. फ्लावर्स माऊला दे. आणि बोल बाय बाय बोल. बाय बाय कर, टाटा कर. आपण चाललो ना. बोल टाटा. टाटा बोल. हा, घे, घे. ए, बाबू. बस, बस, बस. चला, आता जेवण वगैरे करून झालं, आता आम्ही निघलो घरी जायला. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. नेक्स्ट ब्लॉग कधी येईल ते माहिती नाही, पण हा ब्लॉग मी इथेच एंड करते. चला मग, बाय बाय.